नमस्कार, फ्युचर डॉक्टर्स आणि त्यांच्या सर्व अ, पालकांचं आपल्या CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करून आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या neet U G दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा होऊ इच्छिणाऱ्या संदर्भामध्ये जे काही एन टी ए किंवा ज्याला नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणतो, ही नॅशनल टेस्टिंग एजन्सी आपले एक्झाम कंडक्ट करत असते आणि त्याच्या संदर्भामध्ये महारा भारत देश लेवलवरचे असणारे केंद्रीय अ, अ, शिक्षण मंत्री, अ, आरोग्य शिक्षण मंत्री अ, धर्मेंद्र प्रधान यांनी neet U G दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये हा पेपर सी बी टी मोडने होणार आहे अशा प्रकारचं डिक्लेरेशन काल सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पाच रोजी दिलेलं आहे. वास्तविक पाहता एन टी एची विश्वासार्हता वरचेवर घटत जात आहे अशा प्रकारचे कन्सेप्ट या माध्यमातून मी तुम्हाला मांडण्यासाठी आलो आहे. वास्तविक पाहता एन टी ए ही जगातील एकमेव अशी एक एजन्सी आहे की जी रिक्रुटमेंट बोर्डाच्या सर्व सिलेक्शन प्रक्रिया करणारी, त्याचबरोबर भारत देशातील ज्या टॉपच्या एज्युकेशन्स आहेत त्याच्या एंट्रन्स एक्झाम्स, उदाहरणार्थ नीट असेल, जे ई असेल, Q K C U E T असेल किंवा अशा प्रकारच्या भरपूर एक्झाम्स किंवा नीट पी जी वगैरे ह्या सर्व एक्झाम एन टी ए म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या माध्यमातून गेल्या गेल्या चार पाच वर्षापासून घेतल्या जात आहेत. परंतु वास्तविक पाहता जी काही सर्वात मोठ्या प्रमाणात असणारी ही जी एन टी एची प्रक्रिया आहे, N T A G N T A नावाची जी एजन्सी आहे, ह्या एजन्सीला जगातील सर्वात जास्त एक्झाम घेणारी एक्झाम घेणारी किंवा अशा प्रकारचं जे नाव होतं ते काढून घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामधून रिक्रुटमेंट बोर्ड किंवा सिलेक्शन किंवा निवड यादीमधून जे सरकारी नोकऱ्यामध्ये एक्झाम घेतल्या जायच्या त्या एक्झाम्स हा एन टी एकडून काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा काही गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये जो काही घोटाळा निर्माण झाला होता तो neet U G दोन हजार पं चोवीसमध्ये खूप वेळा तो पेपर खूप इझी लेवलनं गेला. सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क पडणाऱ्यांची संख्या जवळपास सदुसष्ट एवढी झाली. ग्रेस मार्क्स देणाऱ्यांची संख्या अगदी शंभर ते दीडशेच्या वरती होती. त्याचबरोबर एकाच प्रश्नाचे दोन पर्याय अगदी बरोबर होते. त्याचमुळे खूप वेळा काही गडबडीच्या माध्यमातून सेन जे काही सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये खूप काही सूचना मांडण्यात आल्या होत्या आणि त्याचा रिझल्ट आला आणि रिवाइज्ड रिझल्ट, ओरिजिनल पहिला रिझल्ट, नंतर रिवाइज्ड रिझल्ट आणि री रिवाइज्ड रिझल्ट असे तीन वेळा neet U G दोन हजार चोवीसचा रिझल्ट च्या संदर्भामध्ये विश्वासार्हता थोडी कमी झाली आहे. कदाचित जो रिझल्ट आहे तो तीन वेळा रिझल्ट पुन्हा पुन्हा देऊन आपला जो ऑल इंडिया रँक आणि स्कोअर हा प्रत्येक विद्यार्थ्यांचा बदलला गेला. ही मोठीच्या मोठी नामुष्की जागतिक लेवलवरती सर्वात मोठ्या प्रमाणात एक्झाम घेणाऱ्या एका सं एजन्सीवरती ओढावली आहे. बऱ्याच वेळा ह्याच्यामध्ये जे काही सेंट्रल लेवलवरती जे काही से एज्युकेशनल मिनिस्टरनी आपल्याला एन टी एवरती काही बंधनं घातलेली आहेत, त्या त्यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये पब्लिककडून किंवा जनतेमधून काही सूचना मांडलेल्या होत्या. तशा प्रकारच्या सूचना जवळपास छत्तीस हजार ते चाळीस हजार सूचना संपूर्ण भारत देशाकडून देशाला किंवा एन टी एच्या संदर्भामध्ये मांडण्यात आलेल्या होत्या. त्याचा एकंदरीत आढावा पाहून झा जे काही एन टी एच्या संदर्भातली विश्वासार्हता सरकारची पण कमी झालेली आहे आणि त्यामध्ये मात्र जी नोकर भरती होणार होती ती नोकर भरती आता एन टी एच्या हातातून काढून घेतलेली आहे. फक्त एंट्रन्स एक्झाम म्हणजे प्रवेश परीक्षा घेणारे जे आहेत तशा प्रकारच्या परीक्षा फक्त घेतल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा neet U G दोन हजार पंचवीस, neet U G दोन दोन पी जी नो दोन हजार पंचवीस आणि जे ई मेन्स आणि ॲडव्हान्स या दोन्ही परीक्षा, ह्या सर्व प्रकारच्या परीक्षा मात्र आत्ता दोन हजार पंचवीसच्या सुद्धा एन टी एच कंडक्ट करणार आहे, हे पण लक्षात घ्या. त्याचबरोबर नऊ वेगवेगळ्या प्रकारच्या रिक्रुटमेंट एक्झाम्स मात्र एन टी एकडून काढून घेण्यात आलेले आहेत. हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं तुम्हाला मांडण्यासाठी आलेलो आहे. खूप वेळा यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत की N T A through C U टीची यू जीची एक्झाम मात्र फक्त एकदाच घेण्यात येणार आहे. त्यानंतर एन टी एचे जे कामकाज आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे. चौदा सदस्यीय समिती सरकारच्या मधून पुनर्गठित करण्यात येणार आहे. ह्याच्यामध्ये एन टी एच्या बॉडीमध्ये मात्र शासनाचे दहा सदस्य राहणार आहेत, पाठीमागचे जे दहा सदस्य आहेत त्याची पण घोषणा यावरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर धर्मेंद्र प्रधान यांनी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी neet U G दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये मात्र सी बी टी म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट अशा प्रकारच्या मोडमधून परीक्षा घेण्यात येणार आहे अशा प्रकारचं घोषणा केलेली आहे आणि पेन अँड पेपर स्वरूपामध्ये होणार नाही असं सध्या तरी घोषणा केलेली आहे. परंतु सर्व तमाम माझ्या महाराष्ट्रातील मित्रांना माझं म्हणणं असं आहे की पेन आणि पेपर आणि ओ एम आर सीटवरती बबलिंग करूनच प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका आपल्याला नीट यू जीची सुद्धा दोन हजार पंचवीसची होणार असं मला तरी सध्याच्या मितीला वाटतंय. कारण कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्यासाठी जी यंत्रणा अपेक्षित असते ती यंत्रणा सध्याच्या मितीला अगदी या कमी वेळामध्ये एन टी ए किंवा सरकार करू शकणार नाही असं मला वाटत आहे. खूप वेळा एन टी ए ए जे काही क्वेश्चन पेपर सेट करत असते त्या क्वेश्चन पेपर सेटिंगसाठी चौदा सदस्यीय गव्हर्नमेंटच्या समितीच्या संदर्भामध्ये N T A paper set करणार आहे. त्यामुळे neet U G दोन हजार पंचवीसचा पेपर हा सुद्धा सी बी एस ई किंवा एन एम सी हे पेपर सेट न करता एन टी एलाच तो अधिकार दिलेला आहे, पुन्हा तसाच कंटिन्यू ठेवलेला आहे. त्यामुळं एन टी एचा पेपर हा आजपर्यंतचा पाहायला गेलं तर ने दोन हजार एकवीस थोडासा पेपर टफ लेवलनं होता, बावीसमध्ये थोडा ट्विस्ट केलेला होता, तेवीस आणि चोवीस आणि दोन हजार वीसमध्ये सुद्धा अगदी एन टी एचा पेपर हा खूप इझी लेवलने तयार झालेला होता. त्यामुळं दोन हजार पंचवीसचा पेपर कसा राहील यावरती ज्यावेळेस आपल्याला प्रश्नांची उत्तरं देता येतील त्यावेळेस प्रश्न थोडासा मॉडरेट लेवलचा राहील, कारण दोन हजार चोवीसमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप सारे मार्क्स मिळाले आणि त्यामुळे एन टी एचा पेपर हा इझी असतो अशा प्रकारचा जो काही आपल्या मनामध्ये धारणा झाली आणि देशभर एन टी एची नामुष्की झालेली आहे. त्यामुळे पेपर थोडा मॉडरेट लेवलला राहील. परंतु सी बी एस ई किंवा एन एम सीनं जर पेपर घेतला असता तर त्याची जी काय पर त्याची जी डिफिकल्टी लेवल आहे ती थोडीशी जास्त लेवलनं होला हो झाली असती. बऱ्याच वेळा neet U G दोन हजार चोवीसमध्ये खूप साऱ्या चुकीचे रिझल्ट आपल्यासोबत देण्यात आलेले होते. रिझल्टची तारीख ही पुढे चौदा चौदा तारीख होती, परंतु चौदा जाने जूनच्या ऐवजी ती चार जूनला म्हणजे रिझल्टच्या दिवशी म्हणजे लोकसभेच्या रिझल्टच्या इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी आपला रिझल्ट देण्यात आलेला होता. त्यामध्ये खूप साऱ्या काही पर्सेंटाईलमध्ये सुद्धा थोडीशी गडबड झाली होती. हरियाणाच्या एका सेंटरमध्ये आठ टॉपर्स म्हणजे सातशे वीसपैकी सातशे वीसचे मार्क्स विद्यार्थी होते. त्याचबरोबर स्कोअर कार्ड आणि रँकवरती खूप साऱ्या शंका उपस्थित करण्यात आलेल्या होत्या. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी एन टी एवरती देण्यात आलेल्या होत्या आणि neet U G दोन हजार चोवीसमध्ये मात्र जो काही गोंधळ गडबड झाला होता त्याच्यामुळे विश्वासार्हता नि एन टी एवरती ही कमी होत चाललेली आहे, सरकारची सुद्धा आणि आपल्या विद्यार्थ्यांची सुद्धा. परंतु आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्ताने मी तुम्हाला सांगेल की मित्रांनो, कसल्याही प्रकारची गडबडी एन टी एच्या एक्झाम एन टी एच्या थ्रू होणाऱ्या नीट असेल किंवा जे ईच्या परीक्षेमध्ये कसल्याही प्रकारची गडबड होत नाही. खूप स्ट्रिक्ट प्रकारे पेपर तपासला जातो, पेपर सेट केला जातो. त्याचबरोबर पेपर तुम्हाला त्याचे मार्किंग सिस्टम किंवा आपल्यापासून ओ एम आर सीट गेल्यापासून किंवा क्वेश्चन पेपर सेट केल्यापासून ते तुमच्यापर्यंत येईपर्यंत आणि ओ एम आर सीट तुमच्यापासून ते डायरेक्ट रिझल्ट येईपर्यंत एन टी ए इतक्या सिस्टमॅटिक पद्धतीने आपल्याला देत असतं. त्याच्यामध्ये खूप साऱ्या गडबड होण्याची शक्यता खूप कमी असते, परंतु त्याच्यावरती शंका कुशंका काही गोष्टी घडल्यामुळे घेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एन टी एला सोडून जर सरकारला नवीन कोणत्या तरी एजन्सीला हे प्रश्न एवढा मोठ्या स्वरूपातला नीटचा आणि जेईचा जो डाटा आहे, म्हणजे हा जो एक्झाम एक्झामिनेशन कंडक्शन करण्याची अथॉरिटी आहे देण्यासारखी दुसरी अथॉरिटी सापडणे मला तरी कठीण वाटते. त्यामुळं एंट्रन्स एक्झाम किंवा प्रवेश परीक्षा होणारे नीट यू जीचे दोन हजार पंचवीसचे, त्याचबरोबर जेईई मेन्स आणि ॲडव्हान्ससुद्धा आणि नीट पी जीचे सुद्धा परीक्षा मात्र शंभर टक्के ही एन टी ए कंडक्ट करणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. एन टी एने जर कंडक्ट केला तर पेपर हा अवघड नसतो, मध्यम किंवा सोपा असतो. हा एक आमचा सर्वसाधारणपणे अंदाज आहे. कदाचित हा जर एन एम सीने पेपर सेट केले असते किंवा सी बी एस सीने केले असते तर कदाचित पेपरची डिफिकल्टी लेवल थोडीशी वाढली गेली असती. हाच मतितार्थ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना घ्यायचा आहे. परंतु एकंदरीत neet UG दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व गोंधळांच्या आधारे N T A national testing एजन्सीवरती जी काही विश्वासार्हता आहे ती घटत गेलेली आहे. परंतु आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या वा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगतो की आपण दिलेल्या अभ्यासावरती विश्वास ठेवा, तुमच्यावरती कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. अशाच प्रकारचं सरकारचं, एन टी एचं किंबहुना परीक्षा कंडक्ट करणाऱ्या सगळ्या सिस्टमचं असतंय. सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट थिंग हे मेरिट हाच टॉपिक दिला आहे. त्यानंतर जर दुसरा महत्त्वाचा टॉपिक कोणता असेल तर तो जो आहे तो कॅटेगरी, म्हणजे ज्याला आपण कॅटेगरी असं म्हणतो. ह्या कॅटेगरी आणि मेरिट याला खूप प्रायोरिटी दिलेली आहे सरकारने सुद्धा, आणि त्यामुळे शक्यतो मेरिटमध्ये काही गडबड होत नाही. आपल्या प्रत्येक लेवलवरती खूप छान पद्धतीने होतं. तुम्ही अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन करा, शंभर टक्के तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये आहे. निश्चित आता जे तुम्ही मॉक टेस्ट किंवा ज्या तुमच्या तुमच्या परीक्षा देत असता त्याच्यापेक्षा एन टी एचा पेपर हा सोपा असतो. टेन्शन घेऊ नका, फक्त त्याचा जो फोबिया आहे तो डोक्यात घेऊ नका. शंभर टक्के यश आपलंच आहे. इतरांपेक्षा मला पुढं जायचं आहे, त्यामुळं इतर सर्व विद्यार्थी अभ्यास करत असतील तर ते तुमच्या पुढे चाललेले आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही एकही मिनिट वेळ वायफळ घालवू नका, जास्तीत जास्त परिश्रम करा. मला एवढं माहीत आहे की एवढा काळ संपल्यानंतर आयुष्यभरात एकदा एन एन टी एने घेतलेल्या नीटची परीक्षेचं ॲडमिशन झाल्यानंतर प्रत्यक्ष M B B S, B M S किंवा हे जे काय एज्युकेशनल कोर्सेस आहेत त्याचा मात्र अभ्यास तेवढा टफ नसतो. गठ्ठा पासिंग असतं, तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपामध्ये प्रश्नाचे उत्तर लिहायचे असतं, त्यामुळं आणि तिथून पुढे फक्त पास झालं तरीसुद्धा चालू शकत असतं. मात्र ही एंट्रन्स एक्झाम असते, ह्या निवड परीक्षेमुळं तुम्हाला त्याच्या ह्या चाचणीमध्ये मात्र तुम्हाला छाननी भरपूर असते आणि खूप हायर मार्क्स पाडावे लागणार आहेत. वरचेवर विद्यार्थ्यांची संख्या ही भारत देशामध्ये नीटमध्ये किंवा जेईमध्ये बसणाऱ्यांची खूप सारी वाढत चाललेली आहे. कम्पॅरेटिव्हली आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्समध्ये असं डिव्हिजन होत जाऊन आर्ट्समध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी घटत कमी होत चालली आहे, म्हणजे खूपच संख्या घटत चालल्यामुळे सायन्सकडे जाणाऱ्यांची संख्या खूप सारी वाढत चालली. एकंदरीत त्याचमुळे याच्या ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा विद्यार्थ्यांची संख्या वरचेवर वाढत आहे. त्यामुळं तुमच्या सर्वांची अभ्यासाची बुद्धीची कसोटी आहे. त्यामुळं वेळ आणखी गेलेला नाही, एकशे पस्तीस दिवस बाकी राहिलेले आहेत. शंभर टक्के अभ्यासाच्या नादी लागा, यश तुमचंच आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे. सरकार म्हणजे कोणतंही सरकार असू दे, सरकारची सगळी यंत्रणा तुमच्यासोबत आहे. मेरिटच्या बाजूनं शासन असतं आहे, मेरिटच्या बाजूनं कोणतीही सिस्टम आहे, त्यामुळं मेरिट आपल्या हातातून जाऊन देऊ नका. त्यासाठी जीवाचे रान करा आणि तुम्हाला मॅक्झिमम यश, मॅक्झिमम स्कोअर होण्याकडे लक्ष द्या. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीटच्या परीक्षेसाठी दोन हजार पंचवीससाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि तुम्ही या परीक्षेमध्ये खूप मोठं यश संपादन करावं अशाच प्रकारचा आशावाद मी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि तशाच प्रकारचं ईश्वरचरणी प्रार्थना करून मी हा आपला हा व्हिडिओ आहे तो आपल्या चरणी समर्पित करतो. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.